प्रत्येक यशस्वी व्यक्तीचा एक गुपित असतं, त्यांचा दिवस कसा सुरू होतो हेच त्यांच्या यशाचं मूल कारण असतं. चला तर पाहूया यशस्वी लोकांच्या त्या सात सकाळच्या सवयी ज्या त्यांच्या आयुष्याला यशाच्या शिखरावर नेतात. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे लवकर उठणे. सकाळी पाच वाजण्याच्या आधी उठणं म्हणजे स्वतःसाठी वेळ निर्माण करणं. शांत वातावरण, स्वच्छ मन आणि ताज्या कल्पना हीच त्यांच्या यशाची सुरुवात असते, म्हणजेच सकाळी लवकर उठणे. दुसरी गोष्ट म्हणजे ध्यान किंवा प्रार्थना करणे. ॲटलिस्ट सकाळी उठल्यानंतर शांत वातावरण असतं, तर त्या टाईममध्ये ॲटलिस्ट दहा मिनटं तरी आपण ध्यान केलं पाहिजे किंवा स्वतःसाठी आपण प्रार्थना केली पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे. मनातील नकारात्मक विचार शांत करतं आणि सकारात्मक आपल्याला ऊर्जा देते. यशस्वी लोक दिवसाची सुरुवात शांत मनाने करतात. तिसरी गोष्ट म्हणजे वाचन. जे यशस्वी लोक आहेत ते दररोज काहीतरी नवीन नवीन शिकणं ही त्यांची एक सवय झालेली असते. ते मग पुस्तक असो किंवा लेख असो किंवा motivational quotes असो, यांचं ते वाचन करतात, जेणेकरून आपलं नॉलेज आणखीन इन्क्रीज होईल, आप आणखीन वाढेल. त्यासाठी वाचन हा त्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. चौथा मुद्दा आहे तो म्हणजेच व्यायाम. शरीर मजबूत असेल तर आपलं मनही मजबूत राहतं. त्यामुळे यशस्वी लोकं आहे ना, ॲटलिस्ट अर्धा तास तरी आपल्या शरीराची हालचाल करतात, जेणेकरून ते रनिंग असो, वर्कआउट असो किंवा योगा असो. त्यामुळे व्यायाम हा सर्वात महत्त्वाचा आपल्या शरीरासाठी मुद्दा आहे. ठीक आहे. त्यानंतर मग यशस्वी लोकं जे आहे ना, ते आपले पौष्टिक नाश्ता करतात. पाचवा मुद्दा म्हणजेच पौष्टिक नाश्ता. शरीराला ऊर्जा देण्यासाठी सकाळचा जो पौष्टिक नाश्ता असतो तो अत्यावश्यक आहे. त्यामुळे ते जंक फूडऐवजी हेल्दी फूड निवडतात. म्हणजे यशस्वी लोकं आहेत ना, ते वाईट खाण्यापेक्षा चांगलं हेल्दी खातात, कारण आरोग्य हाच सर्वात मोठा आपला काय बोलतात त्याला, आपली संपत्ती आहे. त्यामुळे पौष्टिक नाश्ता हा आपल्याला करणे गरजेचंच आहे. त्याचप्रमाणे सहावा मुद्दा आहे म्हणजेच दिवसाचे नियोजन. म्हणजे जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा आपल्या दिवसाचं नियोजन, आपल्या म्हणजेच प्लॅनिंग, आपल्या दिवसाची प्लॅनिंग करणे आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे यशस्वी लोकं ती दिवसाची सुरुवात प्लॅनिंगनेच करतात. आज सर्वात महत्त्वाचं काम काय आहे हे लिहून ठेवतात. त्यामुळे वेळ वाया जात नाही आपला आणि फोकस कायम राहतो. ठीक आहे. सातवा मुद्दा असतो कृतज्ञता. म्हणजे जे तुम्हाला ईश्वराकडून भेटलेलं आहे त्यासाठी आपण ग्रॅटिट्यूड करणं गरजेचं आहे. यशस्वी लोक रोज तीन गोष्टींसाठी धन्यवाद म्हणतात: कुटुंबासाठी, आरोग्यासाठी आणि आयुष्याच्या प्रत्येक क्षणासाठी. ही सवय त्यांना नेमकं सकारात्मक ठेवते. त्यामुळे मित्रांनो, तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर या सवयींपैकी एक सवय आजपासून सुरू करा. लहान सवयीनेच आपलं मोठं यश आपल्याला घडवता येतं.
त्यामुळे ही जर टिप्स आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.